आज
लोकसभेच्या वेळेस पण प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की आम्हाला काँग्रेससोबत जायचं होतं, महाविकास आघाडीसोबत जायचं होतं, पण त्यांनीच आम्हाला घेतलं नाही.
खोटं आहे, ते खोटं बोलतात. अगदी आता ते मी स्पष्ट आरोप करतो खोटं बोलतात म्हणून. त्यांना आम्ही लोकसभेच्या काही जागा देऊ केल्या होत्या, पण त्यांचे रोज उलटे सुलटे कधी आवाज तो बाद करायचं, कधी यायचंच नाही, त्यांनी कोणी ह्याच्याशी बोलणार नाही, ह्याच्याशी बोलणार नाही, अपमान करायचा, स्वतः आमच्यासमोर घडलेल्या गोष्टी आहेत.
हां. बरंच नाट्य पण घडलं होतं, नाराजी नाट्य. हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे त्यांची इच्छा महाविकास आघाडीच्या बरोबर जायची नव्हती कधी. मी त्यांना कितीदा तरी अगदी म्हणजे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याशी जिल्हा परिषदेला आघाडी केली होती. मी त्यांना साध्या गोष्टी सांगितल्या की आज देशामध्ये एक टॉल दलित लीडर म्हणजे समजा जगजीवन राम यांच्यासारखे असं कोणी नाही आहे.
हम्म. हम्म.
आज देशात एकाच माणसाकडे आंबेडकर नाव आहे.
हम्म.
तुम्हाला राजकीय अनुभव आहे, तुम्ही सुशिक्षित आहात, वकील आहात, तुम्ही दिल्लीमध्ये काम केलेलं आहे, तुम्ही संसदेत असणं गरजेचं आहे. तुम्ही एकटे जाणार नाही, तुम्ही आमच्यावर आला तर तुम्ही संसदेत जाल, तुमचे दोन चार सहकारी खासदार होतील आणि तुम्ही एक voice of the exploited people म्हणजे वंचित शोषित घटकांचा एक आवाज म्हणून संसदेत तुम्ही जाल आणि तुम्हाला एक राष्ट्रीय नेतृत्व मिळेल, हे सगळं आम्ही सांगितलं.
हम्म. हम्म.
पण त्याच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत.
काय म्हणाले तेव्हा, म्हणजे त्यांनी एक्सेप्ट नाही केली ती ऑफर?
आता त्यांनी त्यांनी काहीतरी ते सांगतात इतक्या पाहिजे तितक्या पाहिजे, तुमच्या पडलेल्या सगळ्या जागाचं काहीतरी वेगळे तर्क करतात.
हम्म.
माझं प्रामाणिक मत होतं की प्रकाश आंबेडकरांनी संसदेमध्ये आलं पाहिजे, संसदेमध्ये दलितांचा संबंध देशातल्या दलितांचा आवाज म्हणून त्यांना राज्यमान्यता मिळाली असती, जी मायावतींना देखील मिळू शकली नव्हती, ती मिळाली असती होता.
हम्म. तो स्कोप होता.
पण ते त्यांच्या काय प्रायोरिटीज आहेत मला माहिती आहे. आता आम्हाला वाटतं की काय प्रायोरिटी, पण बोलणं अवघड आहे जाहीरपणे.
हम्म. कदाचित त्यांनी कोण तुमच्यासोबत आघाडी केली असती तर मागच्या एकोणवीसच्या लोकसभा आणि विधानसभेला जो परफॉर्मन्स होता वंचितचा तो आता दिसलाच नाही, म्हणजे डिपॉझिट जप्त होण्यापर्यंत.
नाही, कारण आम्ही त्याला आम्ही प्रचार तोच केला की हे तुम्ही काय केलं, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये आमच्या सात जागा तुम्ही पाडल्या आणि भाजपच्या सात अतिरिक्त जागा निवडून आणल्या, फायदा कोणाला मिळाला?
हम्म.
तर हा प्रचार लोकांच्यापर्यंत गेला.
भाजप.
आज दलित समाजामध्ये आंबेडकराईट जमातीमध्ये शिकलेले लोक आहेत, ते काही ब्लाइंड फॉलोअर्स नाहीत आणि त्यामुळे आंबेडकरांचे काय चालले त्यांना कळतं.
हम्म. हम्म.
कदाचित उघड ते टीका नाही करणार आदरामुळं आंबेडकरांच्याबद्दलचं, पण त्यांना कळतं ना, गणित तर कोणी करू शकतं.
हम्म.
तर त्यामुळे म्हणून आपण बघतोय की त्यांची आज ही परिस्थिती झालेली आहे.
जी. हम्म. हम्म.
आंबेडकर अनुयायांनो, भीम सैनिकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाप मानणाऱ्या तमाम पदाधिकारी आणि अनुयायांनो, बघितलं ना आता व्हिडिओ? पंतप्रधान कार्यालयीन मंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण जे दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभे आहेत माझ्यासमोर, त्यांचं वक्तव्य काय आहे? मायावतीपेक्षा जास्त राज्यमान्यता प्रकाश आंबेडकरांना भेटली असती. ऐकलं ना?
म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांना राजमान्यता आहे हे आजही मान्य करायला काँग्रेसी विचारधारेला मूळव्याधाची बाधा झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकाळामध्ये याच काँग्रेसनं बाबासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्याची एकही संधी सोडलेली नव्हती. बाबासाहेबांचा पराभव दोन दोन वेळा याच काँग्रेसने केला होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यविधीला जागा नाकारण्याचं पाप याच काँग्रेसनं केलं होतं. खैरलांजीचा हत्याकांड याच काँग्रेसच्या कार्यकाळात घडला होता. नामांतराचा चौदा वर्ष संघर्ष तरणीताठी पोरं कडबा कुटीमध्ये घालून तोडून तुकडे करून जाळले तर ते याच काँग्रेसच्या कार्यकाळ कार्यकाळामध्ये झालं होतं. एवढंच नव्हे तर अनेक सत्याग्रह आणि आंबेडकरी अनुयायातील तरुणावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून तुरुंगामध्ये सडवण्याचं काम याच काँग्रेसने केलं होतं. आणि त्याच काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते, पंतप्रधान कार्यालय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबांचं हे वक्तव्य आहे. बरं, हे जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे हे त्यांचं वक्तव्य त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे त्यांनी केलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित घटकाला, फक्त बौद्ध समाजाला नव्हे बरं का, वंचित घटकामध्ये अल्पसंख्याक मुसलमान येतोय, ओबीसी वर्ग येतोय, तृतीयपंथी येत आहेत, ज्यांना माणूस म्हणून आजही नाकारण्याचं पातकी लोक करतात, या सगळ्यांना उमेदवारी दिली. उमेदवारी दिली म्हणजे फक्त उमेदवारी दिली असं नाही, तर प्रत्येकाला लढण्याचे एक वेगळं बल दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाभिमान शिकवला, बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून जगायला शिकवलं. पण माणूस म्हणून जगायला शिकवलं असताना गल्ली बोळातले पुढारी जे हाताच्या बोटावर मोजण्यात पैदा झाले, स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी अख्खा समाजाचा बळी ह्या अशा बाबांच्या दावणीला बांधून देत आहेत. त्याचं काल परवा तुम्ही उदाहरण बघितलं ना, पृथ्वीराज चव्हाण बाबांची सभा झाली आणि याच पृथ्वीराज चव्हाण बाबांना तुम्ही कधी बघितलं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला हे आमचे पृथ्वीराज चव्हाण बाबा गेले, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. एक व्हिडिओ दाखवा एक. यांना बाबासाहेब आंबेडकर चालत नाहीये. त्याच पृथ्वीराज चव्हाण बाबांना ज्या वेळेला वंचितची उमेदवारी मला घोषित झाली, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला सांगितलं की दक्षिण दिग्विजय प्राप्त तुम्हाला करायचा आहे. आणि ज्या वेळेला प्रचाराची रणधुमाळी आम्ही सुरू केली वंचित बहुजन आघाडीच्या चिवट आणि कडवट कार्यकर्त्यांनी, त्यावेळेला याच पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. पराभव नजरेसमोर दिसत असल्यामुळं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि आंबेडकरी चळवळीमध्ये, आंबेडकरी अनुयायामध्ये, आंबेडकरी समाजामध्ये दिशाभूल करण्याच्या उद्देशाने यांनी हेतू पुरस्पर वाक्य वापरलेलं आहे.
बाबांना माझं एक साधं म्हणणं आहे, बाबा तुम्हाला आंबेडकर घराण्याबद्दल एवढंच प्रेम होतं तर काल परवा तुमचा एक नेता म्हटला होता की काँग्रेसला आंबेडकर नावाची गरज नाही, त्यावेळेला आपण प्रत्युत्तर काय केलं? आपण प्रत्युत्तर काहीच करत नाही, आपली मूकसंमती असते. याच पद्धतीनं राज्यामध्ये अनेक कायदे भाजप पारित करत असताना पासष्ट हजार मराठी शाळा बंद केल्या ना, महिलांचे अधिकार नाकारले गेले, आरक्षणाचं खाजगीकरण केलं गेलं, अनेक कायदे मोडून तोडून आडवे तिडवे केले जे बहुजन वर्गाला वंचित वर्गाला घातक ठरत आहेत. त्यावेळेला बाबा तुम्ही मौनी बाबा झालात. तुमची मौनी बाबा राहणं म्हणजे तुमची मूकसंमती आहे हे भाजपला माहिती आहे, कारण भाजप आणि काँग्रेस दो चोर नवसरे भाई भाई आहे ना, हे आता आंबेडकर अनुयायांना कळलेलं आहे. त्यामुळे तुमच्या आता ही चाल चालणार नाही. चाणक्य नीतीचा पुरेपूर तुम्ही वापर करता, साम दाम दंड भेदनीतीचा वापर करता. तुमचा हायटेक प्रचार चालू असताना सुद्धा तुम्हाला अचानकच आंबेडकर साहेबांबद्दल बोलावं असं वाटतं, याचं कारण तुमचा हायटेक प्रचार चालू असताना सुद्धा आंबेडकरी कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळ आणि आंबेडकरी अनुयायी नव्हे आंबेडकरी मतदार तुम्हाला सपशेल नाकारणार आहे याची तुम्हाला खात्री झाल्यामुळेच विमनस्क होऊन तुम्ही असं वक्तव्य करताय. मात्र तुमच्या माहितीसाठी सांगतो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कालही राज्यमान्यता होती, आजही राज्यमान्यता आहे आणि उद्याही राज्यमान्यता राहील. हो, पण तुम्ही मात्र तुमचा जिल्हा परिषदेचा एखादा चांगला मतदारसंघ शोधून ठेवा, कारण पंतप्रधान कार्यालय मंत्री राहिलेले तुम्ही, तुमच्या डिमॉलिशनला सुरुवात झालेली आहे, राजकीय अधोगतीला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पंतप्रधान कार्यालयातनं महाराष्ट्रामध्ये येऊन मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळावी लागली आणि मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळल्यानंतर आता तुम्हाला फक्त स्वतःला आमदार होण्यासाठी कराड दक्षिण सारख्या मतदारसंघामध्ये तारेवरची कसरत करावी लागते. तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली तुम्हाला माहिती, ही निवडणूक जनतेने नव्हे आंबेडकर अनुयायांनी आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी हातात घेतली, त्यामुळे तुमचा पराभव अटळ आहे. बाबा तुम्ही एकच काम करा, प्रत्येक मुख्यमंत्र्यांना आपापला बालेकिल्ला आबाधित ठेवण्याचं काम केले. अशोकराव चव्हाण असतील किंवा ते देशमुख असतील, रितेश देशमुखचे नातेवाईक, नाव लक्षात येईना माझ्या, विलासराव देशमुख असतील, उद्धव ठाकरे असतील, अगदी एकनाथ का कालपरवाचे एकनाथ शिंदे असतील, प्रत्येकाने आपापला मतदारसंघ नव्हे तर आपला बालेकिल्ला आबाधित ठेवण्याचं काम केले.
विलासराव देशमुख.
आपण राज्याचे मुख्यमंत्री असताना सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये आपण किती काँग्रेस वाढवली याचं उत्तर आपल्याकडे नाही, आम्हाला माहिती आहे. मात्र कोरी पाटी कोरी पाटी कोरी पाटी, सोजवळ चेहरा सोजवळ चेहरा, निष्कलंक चेहरा किती दिवस चालणार? नवरालाही चांगला दिसतोय हो, पण पोरं जन्माला घालत नसतं ते असल्या हांडेक्या नवराचा काय उपयोग नसतो. हे आता सुज्ञ मतदारांनी ओळखलेलं आहे. त्यामुळे बाबा तुमचा पराभव अटळ आहे. बाळासाहेब आंबेडकरांवरती बोलण्यापूर्वी खुद के गिरेबान में झाक कर देखो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही कडवट विरोध केला, हा तुमचा विरोध कालही होता, आजही आणि उद्याही राहणार आहे. आज तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला आंबेडकर घराण्याला विरोध करताय. तुम्हाला माहिती आहे, आंबेडकर घराणं जर प्रबळ झालं तर आपली शिजणारी डाळ शिजणार नाही. त्यामुळे आता ज्यांना बदनाम करायचं म्हणून आपण चाणक्य नीतीचा वापर करताय आहात, सगळ्या नीतीचा वापर करा. मात्र सुज्ञ मतदार आता जागा झालेला आहे. वंचित बहुजन आघाडी जागी झालेली आहे, वंचित घटक जागा झालेला आहे. त्यामुळे यावेळेला बाबा तुम्ही फक्त पराजयाच्या छायेत आहात, म्हणून तुम्हाला माझं नम्र निवेदन आहे. कराड दक्षिणचा वंचित बहुजन आघाडीचा होय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्हाला विनंती करतो की जिल्हा परिषदेचा एक चांगला मतदारसंघ तुम्ही शोधून ठेवा. तुम्हाला झेडपी लढवायची आहे, कारण तुमचा हा पराभव अटळ आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.